शिरूर लोकसभेचे लोकनेते आपला खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके साहेब, आपले भाजपच्या गटनेत्या सौ आशाताई बुचके, उपस्थित आणि बंधू आणि भगिनी, खरं तर माझ्या सिद्धेवाडी ग्रामपंचायतमध्ये खरं तर शिवाजीदादांनी पन्नास लाख रुपये दिले. म्हणजे ते खरं तर माझे खासदार आहे आणि दादांनी विद्यमान खासदारांना एकही रुपये दिला नाही आणि दादांनी पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी दिले. आणि विशेष आमच्या कोटमवाडीसारख्या ठिकाणी पावणे तीन कोटी रुपये दादांनी दिले. तिथं खरं तर जायला सुद्धा रस्ता नाही, अशा ठिकाणी आज शिवाजीदादांनी रस्ता दिलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने दादा या भागाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.